आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील साकूरजवळील पिरेवाडी येथील बहुचर्चित साईबाबा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेबाबत सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. कोट्यावधींच्या घोटाळ्यानंतर पतसंस्था आता पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. काही वर्षांपासून अवसायनात असलेल्या पतसंस्थेवर सहकार विभागाने अवसायकाची नेमणूक केली आहे. तसेच थकबाकीदारांवर असलेली रक्कम थकबाकीदारांनी भरलीच नसल्यामुळे अखेर अहमदनगर जिल्हा पतसंस्थेचे सहकारी फेडरेशन आणि संगमनेर तालुका सहकारी पतसंस्था फेडरेशनने चेअरमन, मॅनेजर, कॅशियर आणि काही थकबाकीदार कर्जदारांच्या स्थावर मालमत्ताच लिलावात काढल्या. तसेच तीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत वसूल पात्र रक्कम आणि त्यावरील होणारे व्याज आणि इतर खर्च भरण्याची नोटीसच संगमनेर तालुका सहकारी पतसंस्था फेडरेशनचे विशेष वसुली आणि विक्री अधिकारी टी टी पवार तसेच अहमदनगर जिल्हा पतसंस्थेचे सहकारी फेडरेशनचे विशेष वसुली आणि विक्री अधिकारी जे डी काळे यांनी काढली आहे. तसेच या लिलावाचे फ्लेक्स बोर्ड देखील साकूर चौफुली आणि पतसंस्थेच्या इमारतीच्या गेटजवळ लावण्यात आले आहेत. त्यामुळे साकूर पठार भागात एकच खळबळ उडाली आहे. तसेच या फ्लेक्स बोर्डने ये जा करणाऱ्या नागरिकांचे लक्ष वेधले. सन दोन हजार सतरा साली साईबाबा पतसंस्थेचा कोट्यावधी रुपयांचा घोटाळा उघडकीस आला होता. अनेक ठेवीदारांचे पैसे पतसंस्थेत अडकले आहेत, परंतु चेअरमन, मॅनेजर आणि कॅशियर या घोटाळेबाजांकडे तसेच काही कर्जदारांकडे मोठ्या प्रमाणात रक्कम वसुली बाकी आहे. तसेच त्यांना वारंवार नोटिसा देऊनही वसुली पात्र रक्कम न भरल्यामुळे अखेर त्यांच्या स्थावर मालमत्ताच लिलावात काढल्या आहेत. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.